वर्धा लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार रामदासजी तडस यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. ते दोनदा खासदार राहून चुकलेले आहे. पुन्हा तिसऱ्यांदा पक्षाने त्यांच्यावर विश्वास ठेवत त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. आज हिंगणघाट येथे उत्तरप्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, या स्टेजवरून ते उपस्थित जनतेला संबोधित करणार आहे आणि त्यासाठीच या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांच्या बसण्यासाठी आसन व्यवस्था केलेली आहे. उन्हा पावसापासून वाचवण्यासाठी मोठ्या डोमची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. पोलिसांचा चोख असा तगडा बंदोबस्त या ठिकाणी दिसून येत आहे. अनेकांना तपासूनच आतमध्ये पाठवल्या जात आहे. रामदास तडस यांच्या प्रचारार्थ आज योगी आदित्यनाथ हे संबोधित करणार आहे. नेमकं ते काय बोलणार याच्याचकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अमर काळे महाविकास आघाडीकडून हे त्यांच्या विरोधात आहे. दोघांची लढत कशा पद्धतीने होते, आता हीच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सचिन पोफळी, MAHARSHTRA MEDIA NEWS, Wardha.